शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये विद्यार्थ्यांची शाळेतील उपस्थिती लक्षणीयरित्या वाढवण्यासाठी तसेच समग्र शालेय गुणवत्ता सुधारण्यासाठी शासनाकडून विविध उपक्रम राबवण्यात येतात. या अनुषंगाने संपूर्ण राज्यात यावर्षी शाळा प्रवेशोत्सव हा अत्यंत महत्त्वाकांक्षी उपक्रम राबवण्याचे निर्देश दिले आहेत. या निर्देशानुसार Ichalkaranji महानगरपालिका कार्यक्षेत्रातील सर्व प्रभागामधील जवळपास शंभर शाळांना शंभर अधिकारी यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचे गुलाबपुष्प देऊन उत्साहात स्वागत केले. त्याचबरोबर दाखला वाटप प्रक्रिया सुलभ करणे आणि नवीन अभ्यासक्रमांचा प्रारंभ निर्विघ्नपणे सुनिश्चित करण्याकरता महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक पल्लवी पाटील यांच्यासह अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त नंदू परळकर, उपायुक्त अशोक कुंभार, उपायुक्त राहुल मर्ढेकर, सह आयुक्त रोशनी गोडे, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे यांच्यासह महानगरपालिका विभाग प्रमुख तसेच अधिकारी शहरातील सर्व शाळांना भेटी दिल्या. आजच्या शाळा प्रवेशोत्सव सोहळ्यावेळी झालेल्या स्वागत समारंभामुळे नवागत विद्यार्थ्यांचे चेहरे आनंदाने फुलून गेले. आज शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी महानगरपालिकेच्या सर्व प्राथमिक शाळा आणि राजर्षी छत्रपती शाहू हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना गणवेश तसेच शैक्षणिक साहित्य वाटप सुरू करण्यात आले. नियुक्त केलेल्या सर्व अधिकाऱ्यांनी विद्यार्थ्यांशी आणि त्यांच्या पालकांशी सक्रिय संवाद साधून शाळा व्यवस्थापनाशी विचारविनिमय करून विद्यार्थ्यांची गुणवत्ता सुधारण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याची ग्वाही दिली.